एकीकडे महाराष्ट्रात विधानसभेचा धुरळा उडाला आहे, तर दुसरीकडे भारतभर बऱ्याच गोष्टी चालू आहेत आणि त्यातलीच एक गोष्ट म्हणजे वायनाडमध्ये 13 नोव्हेंबरला मतदान होणार असून 15 राज्यांमधील 47 विधानसभा जागांसाठी पोटनिवडणुकीसाठी मतदान होणार आहे. झारखंडमध्ये विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातील मतदानही 13 नोव्हेंबरला होणार आहे. महाराष्ट्र आणि झारखंडच्या विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. या दोन राज्यांच्या निवडणुकांसोबत देशातील काही ठिकाणच्या लोकसभा आणि विधानसभेच्या जागांची पोटनिवडणूक सुद्धा होणार आहे. यात केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. वायनाडमध्येही 20 नोव्हेंबरला मतदान होणार असून 23 नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. वायनाडमधून प्रियंका गांधी प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानात एंट्री करणार आहेत. 30 वर्ष सक्रिय राजकारणात अप्रत्यक्षपणे पडद्यामागून सक्रिय असणाऱ्या प्रियंका गांधी यंदा प्रत्यक्षपणे निवडणुकीत सहभागी होणार आहेत. आता या निवडणुकीत एकूणच त्यांना कोणती आव्हानं पेलायला लागू शकतात, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी या पहिल्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आहेत. केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक त्या लढवत आहेत. वायनाडमधून त्यांनी लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला असून प्रचाराला सुरुवातही केली आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वायनाड आणि उत्तर प्रदेशच्या अमेठीमधून निवडणूक लढवली होती. या दोन्ही ठिकाणी त्यांचा विजय झाला. मात्र यानंतर राहुल गांधी यांनी वायनाडच्या खासदारकीचा राजीनामा दिला. त्यामुळे वायनाडमध्ये पोटनिवडणूक जाहीर झाली होती. आता या मतदारसंघात प्रियंका गांधी या निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागलंय, कारण काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी प्रथमच निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. केरळच्या वायनाड लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रियंका अनेक वर्षांपासून काँग्रेसच्या राजकारणात पडद्यामागे सक्रिय आहेत. त्यांची वागण्या बोलण्याची शैली इंदिरा गांधी यांच्याशी साधर्म्य दाखवणारी असली तरी आजीसारखे उपजूत नेतृत्व गुण त्यांच्यात असल्याचं दिसून येत नाही. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी प्रथमच निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यांनी 23 ऑक्टोबर रोजी केरळच्या वायनाड लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. प्रियंका या राजकारणात अनेक वर्षांपासून काँग्रेसच्या राजकारणात पडद्यामागे सक्रिय राहिल्या. प्रियंका या राजकारणाला नवख्या नाहीत. अमेठी का डंका, बेटी प्रियंका अशा घोषणा काँग्रेसच्या उत्तर प्रदेशामधील कार्यकर्त्यांकडून नेहमीच दिल्या गेलेल्या पाहायला मिळाल्या आहेत. प्रियंकांनी मात्र आपण राजकारणात कदापि प्रवेश करणार नाही असं म्हटलं होतं, पण तरीही उत्तर प्रदेशातील काँग्रेस कार्यकर्त्यांकडून त्यांच्या नेतृत्वाची मागणी सातत्यानं होताना दिसली. 1990च्या दशकाच्या शेवटच्या काळात प्रियंका गांधी यांनी आई सोनिया गांधी यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. 2004 मध्ये अमेठीत राहुल गांधी उतरले तेव्हा प्रियंका गांधी यांनी त्यांच्यासाठी जोरदार जनसंपर्क अभियान राबवलं होतं.
पण स्वतःला पडद्यामागेच राहणं पसंत केलं. राजकारणातील पहिली अधिकृत एंट्री 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर झाली, तेव्हा त्यांना उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसच्या प्रचाराचा प्रभावी करण्यात आलं होतं. मात्र त्या निवडणुकीत उत्तर प्रदेशात काँग्रेसला केवळ एकच जागा मिळाली. त्यानंतर 2022 मध्ये उत्तर प्रदेशातील विधानसभा निवडणुकीतही काँग्रेसची कामगिरी खराब राहिली. तेव्हा त्यांच्या टीकाकारांनी प्रियंका गांधींच्या रूपातून काँग्रेसनं चुकीचं कार्ड निवडलं अशा शब्दात उपहास केला होता. आता सक्रिय सत्ताकारणात पदार्पण करताना वायनाड सारखा सुरक्षित मतदारसंघ निवडून काँग्रेसनं त्यांची वाट सुकर केली आहे. वायनाड काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. याचा काहीसा प्रत्यय हा प्रियंका गांधी या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आल्या होता तेव्हा त्यांना आला होता. कारण उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांना लोकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळालं. अर्ज दाखल करण्यापूर्वी प्रियंकांनी रोड शो केला आणि यावेळी जनतेशी संवाद साधताना त्या म्हणाल्या की मी गेले 3 दशकांपासून प्रचार करत आहे, मात्र यावेळी प्रथमच माझ्यासाठी मत मागत आहे. भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेवक नव्या हरिदास या प्रियंकांविरोधात वायनाडमधून ही निवडणूक लढवणार आहेत. नव्या हरिदास यांचं कुटुंब संघ परिवाराशी निगडीत आहे. 2015 मध्ये केरळमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांना तिकीट देण्यात आलं होतं. भारतीय जनता पक्षाने प्रियंकांना शह देण्यासाठी जोरदार ताकद लावली आहे. अनेक दिग्गज नेते मैदानात उतरले आहेत. या निवडणुकीत CPIM च्या नेतृत्वाखालील LDF चे उमेदवार सत्यन मोकरेही रिंगणात आहेत. 2019च्या निवडणुकीत वायनाड लोकसभेची जागा राहुल गांधी यांनी जिंकली. 2024च्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी यांनी वायनाड आणि रायबरेली या 2 जागांवरून निवडणूक लढवली होती. दोन्ही ठिकाणी विजयानंतर राहुल गांधी यांनी रायबरेलीमधील प्रतिनिधित्वाला पसंती दिली. त्यामुळे वायनाडमध्ये काँग्रेस कुणाला मैदानात उतरवणार याची सर्वांनाच उत्सुकता होती. प्रियंकांचा या मतदारसंघासाठी विचार केला जाईल अशी शक्यताही कुणाला वाटली नव्हती. पण लोकसभेला काँग्रेसला मिळालेल्या यशामुळे 2014 पासून गतप्राण झालेल्या पक्षाला चांगलीच धुगधुगी मिळाली. त्याला आणखी बळ देण्यासाठी प्रियंकांना संसदेत पाठवण्याचा निर्णय केल्याचं दिसत आहे. प्रियंका विजयी झाल्यास गांधी कुटुंबातील 3 सदस्य संसदेत दिसतील. राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते असून सोनिया गांधी या राज्यसभेच्या सदस्य आहेत. प्रियंका गांधी या लोकसभेत दाखल झाल्यास राहुल यांच्या समवेत मोदी सरकारला चांगल्या रीतीने घेरू शकतात. काँग्रेस पक्षाच्या या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून प्रियंकांचं समर्थन करणाऱ्या गटाला ऊर्जा मिळाली आहे. प्रियंका गांधी या प्रबळ इच्छाशक्ती असणाऱ्या आहेत. राहुल गांधी यांनी भारत जोडो सारखं अभियान हाती घेतलं. या अभियानात त्या राहुल गांधी यांच्या समवेत खंबीरपणे उभ्या राहिलेल्या दिसल्या. 2019 ते 2024 या काळात प्रियंकांची पक्षातील सक्रियता वाढली. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांचा आत्मविश्वासही वाढला. पक्षातून आणि समर्थकांकडून त्यांना निवडणुकीच्या राजकारणात आणण्याची मागणी होऊ लागली. अर्थात अलीकडच्या काळात प्रियंका गांधींच्या कुटुंबांवर आणि सदस्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. तपास संस्थांनी प्रियंकांचे पती रॉबर्ट वाड्रा यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे आणि कर चुकवेगिरीचे आरोप केले. रॉबर्ट वाड्रा यांच्या कंपनीने बेकायदा मार्गाने जमीन खरेदी केल्याचा आरोप झाला. मात्र वाड्रा यांनी आरोप फेटाळून लावले. भ्रष्टाचाराचे आरोप गांधी कुटुंबांची प्रतिमा खराब करण्यासाठी केले जात असल्याचे काँग्रेस नेत्यांकडून सांगितलं गेलं.
प्रियंकांनी या आरोपांचा कणखरपणे सामना केला. प्रियंकांचं वागणं बोलणं पाहिल्यावर त्यांची आजी इंदिरा गांधी यांचा भास होतो. प्रियंकांनी मनात आणलं असतं तर त्या राजकारणात केव्हाच आल्या असत्या. मात्र राहुल यांनी राजकारणात प्रवेश करण्याची इच्छा दाखवल्यावर प्रियंकांनी आपल्या भावाला सहाय्य करण्याची भूमिका वठवली. स्तुती पाठकांच्या प्रशंसेला भुलून त्यांनी राजकारणात प्रवेश करण्याचा विचारही मनात आणला नाही. त्यांची वागण्या बोलण्याची शैली इंदिरा गांधी यांच्या शैलीशी साधर्म्य दाखवणारी असली तरी आजीसारखे उपजूत नेतृत्व गुण त्यांच्यात नाही असं प्रत्यक्षरित्या दिसतं. इंदिरा गांधी यांना देशाच्या राजकारणाची जबरदस्त आकलन क्षमता होती. आणीबाणीचा निर्णय सोडला तर त्यांचे राजकारणातील सगळे आडाखे डावपेच यशस्वी ठरले होते. पंडित नेहरूंच्या निधनानंतर काँग्रेसमधील कामराज, निजलिंगप्पा, अतुल्य घोष, स का पाटील व मोरारजी देसाई अशा ज्येष्ठ मंडळींना इंदिरा गांधींनी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. ही तरुण मुलगी आपल्या पुढे काय टिकणार असा समज या जाणत्या मंडळींनी करून घेतला होता. गुंगी गुडिया अशी हेटाळणी झालेल्या इंदिरा गांधींनी न बोलता अशा काही खेळ्या केल्या की ही बुजुर्ग मंडळी राजकारणाच्या चौकटी बाहेर फेकली गेली. असले राजकारण खेळण्याची क्षमता प्रियंका गांधींकडे असल्याचं आजवर तरी दिसून आलेलं नाही. आता वायनाडमधील विजयानंतर राहुल गांधी यांची ही लाडकी बहीण संसदेमध्ये आपल्या आजीप्रमाणे प्रभावी हुकूमत गाजवणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. भाजपकडून घराणेशाहीची टीका तर लागलीच आहे, पण येणाऱ्या काळात रॉबर्ट वाड्रांचा संदर्भ देऊनही प्रियंकांना लक्ष्य केलं जाईल. या टीकांना प्रियंका कशा प्रकारे उत्तर प्रत्युत्तर देतात हे पाहावं लागणार आहे. एकूणच प्रियंकांचं पदार्पण गेम चेंजर ठरतं का हे येणारा काळच ठरवेल. आता आपला प्रचार आणि निवडणुकीचं गणित सांभाळत असतानाच प्रियंका गांधी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत राहुल गांधी यांचा प्रचार सुद्धा करत आहेत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील उमेदवारांच्या प्रचारासाठी काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांची 16 नोव्हेंबरला कोल्हापुरातील गांधी मैदानात सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे दुहेरी आव्हान पेलताना यंदा आपल्याला प्रियंका गांधी दिसून येत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एकूणच वायनाडमध्ये प्रियंका गांधी यांना आणि महाराष्ट्र काँग्रेसला यश येणार का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.